सोलापूर जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारीपदी सूर्यकांत भुजबळ हे नुकतेच रुजू झाले. त्यानिमित्त वीरशैव व्हिजनतर्फे त्यांचे स्वागत करण्यात आले. ते धाराशिव जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी पदावर कार्यरत होते. तेथून त्यांची सोलापूर जिल्ह्यात बदली झाली आहे. यापूर्वीही त्यांनी सोलापूर जिल्ह्यात सेवा बजावली आहे. यावेळी वीरशैव व्हिजन उत्सव समिती अध्यक्ष विजयकुमार बिराजदार यांच्या हस्ते त्यांचा शाल, पुष्पगुच्छ व ग्रामदैवत सिद्धरामेश्वर महाराज यांचे चरित्र देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी वीरशैव व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, संजय साखरे, सोमेश्वर याबाजी, राजेश नीला, अमित कलशेट्टी, कार्यकारिणी सदस्य श्रीमंत मेरू, धनेश सावळगी व गंगाधर झोळे यांची उपस्थिती होती.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.